नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आपण सोलापूर मार्केटचा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस आवक ही कमी होत चाललेली आहे. तर कालच्यापेक्षा परत एकदा आवक सोलापूर मार्केटमध्ये कमी झालेली आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त दोनशे पन्नास गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे आपण व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही भरपूर शेतकरी काय करत असतात, व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपण काल संध्याकाळी शेतकऱ्यासाठी लाईव्ह आलेलो होतो की पंधरा दिवसापर्यंत कांदा बाजारावर काय राहतील. जे कोणी शेतकरी तो व्हिडिओ नाही बघितला असेल तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा आणि त्यात तुम्हाला सगळं माहिती व्यवस्थित सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे पन्नास गाडीची आवक आहे. जो बाजारभाव आहे आज मात्र स्थिर दिसतोय. दोन दिवस झाले सलग बाजारभाव स्थिर होतो. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वकल जो आहे तर छत्तीसशे ते अडतीसशे रुपयापर्यंत आज गेलेला आहे. एक दोन जो मोठा वक्कल आहे तो चार हजार पर्यंत गेलेला आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव आहे तर ते बत्तीसशे ते चौतीसशे रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर दोन नंबर जो बाजारभाव आहे तो अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये दरम्यान आहे. तर तीन नंबर जो बाजारभाव आहे ते पंचवीसशे ते तीन हजार रुपये दरम्यान आहे. आणि गोल्टा गोल्टीला पण परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तर चांगलीच मागणी पाहायला भेटलेली आहे. आणि गोल्टा गोल्टी जो सुरू आहे ते पंधरा पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे ते पंचवीसशे रुपयापर्यंत आहे. तर गोल्टा गोल्टीला चांगली सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागणी आहे. आणि गरवा कांदा सुद्धा आज बाजारभावामध्ये चांगला विकलेला आहे, चार हजार रुपयापर्यंत गरवा कांद्याचा बाजारभाव गेलेला आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण उद्या गुरुवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह येणार आहे, शेतकऱ्यासाठी लाईव्ह व्हिडिओ करणार आहे मार्केटमधून जाऊन. तर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू अशाच कांदा विषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.